मान्सूनपूर्व पावसानं उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय, परंतु मुंबईच्या घटनेनंतरही महापालिका प्रशासनानं धडा घेतलेला दिसत नाही. शहरातील अवैध होर्डिंग्सवर थातूरमातूर कारवाई केल्याचं दिसत आहे.
संध्याकाळी वादळ आणि पावसामुळे शहरातील अनेक भागातील होर्डिंग आणि बॅनर कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वादळी वारा आणि पावसामुळे akola शहरासह जिल्ह्यातील अकोट तालुक्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. सुमारे पंधरा मिनिट सुरू असलेल्या वादळी वारा आणि पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. अचानक सुरू झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे शहरातील खुले नाट्यगृहजवळील hoarding, Gorakshan road Nehru park चौक इथं लावलेली होर्डिंग्सही पडलीत. सोबतच अनेक ठिकाणी झाडंही पडल्याच्या घटना शहरात घडल्या आहेत. जवाहर नगर, जुने शहर, कौलखेड परिसरात या पावसामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. शहरातील मोठ्या मोठ्या होर्डिंग्स कोसळल्यामुळे जीवितहानी झाली नसली तरी मुंबई होर्डिंग्सचे उदाहरण असताना महापालिका कशाची वाट बघत आहे असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.